Audio Jungle. Audio Jungle.
तुम्ही आत्ताच धाप हा चित्रपट बघून आलात. धाप चित्रपटाविषयी तुम्हाला काय वाटलं?
धाप हा चित्रपट म्हणजे ह्या चित्रपटाला नाव धाप का दिलं, तर हे चित्रपट बघितल्यानंतरच कळलं. कारण याच्यामध्ये ग्रामीण भागातलं लोकेशन आणि सिटी भागातले लोकेशन विचार केला तर जमीन आसमानचा फरक या चित्रपटामध्ये दाखवलेला आहे. आणि हा चित्रपट बघितल्यानंतरच कळलं की हिंदू मुस्लिम ऐक्य सुद्धा ह्या चित्रपटामध्ये दाखवलेलं आहे की समाजामध्ये ग्रामीण भागातून सिटीपर्यंत माणसावरती कोणती परिस्थिती ओढवते, त्यातल्या त्यात ह्या चित्रपटामध्ये एका मुका मुलाचं जे दाखवलेले लोकेशन की गरीब घरामध्ये जन्म घेऊन वडील नसताना, आई आजारी असताना ग्रामीण भागातून सिटीपर्यंत जाताना त्याला किती दुःख झालेले आहे किंवा किती अडचणी निर्माण झालेल्या आहेत, ह्या फक्त आपण धाप चित्रपटामध्येच बघू शकतो. आणि हा चित्रपट ग्रामीण भागामध्ये पण फुल चालला पाहिजे, म्हणजे लोकांनी बघितला पाहिजे आणि हा सिटीमधल्या लोकांनी त्याला प्रतिसाद देऊन हा चित्रपट आपल्या ग्रामीण भागातल्या मुलाचा कुठपर्यंत पोहोचवला पाहिजे की त्याला ह्या चित्रपटाला आणखीन दुसरा चित्रपट निघला पाहिजे. डबल म्हणजे जसं आपण म्हणतो धाप 1 तसा धाप 2 निघला पाहिजे. इथपर्यंत लोकांनी या चित्रपटाला साथ दिली पाहिजे, एवढीच आमची निमगावच्या ग्रामस्थांच्या वतीनं शुभेच्छा आहे.
Thank you.